मासेमारीचा पहिलाच दिवस आणि आमची झाली हालत खराब. तर जय मल्हार मंडळी, मी आहे नाना दादू, स्वागत करतो तुमचा डेली मिनी ब्लॉग दिवस विसावा. मस्त आपल्या वराशीला पाया पडले आणि आम्ही निघाले ते म्हणजे खोल समुद्राच्या दिशेने. आमची बोट काढली, किनाऱ्यापासून फक्त दूर येताच आम्हाला दिसले ती म्हणजे ही पाखरं. पाखरं मस्त जवळ उडत होती, तर आम्हाला मस्त बघायला भारी वाटलं. इकडे चंद्र अजून गेला नव्हता आणि सूर्योदयाचं सुद्धा आगमन झालं होतं. सूर्यदेवाला नमस्कार केला आणि जाला मारून झाल्यावर आम्ही घेतली गरवायला सुरुवात. काकांचा गरवायचा अनुभव एकदम खतरनाक असतो. त्यांनी पहिल्याच पंधरा मिनिटामध्ये त्यांनी काढले फटाफट पाच ते सहा मासे, कारण आम्हाला पंधरा मिनिटामध्येच आम्हाला मासे काढून आम्हाला जाली पालवायला करायला लागली सुरुवात. म्हणून फटाफट लागले ते म्हणजे बघा काय काय लागलं होतं, तर गोमेर लागलेला, ढोमी लागलेली. मग आम्ही जाला पालवली. जाला पालवून आपल्याला मिळाले ते म्हणजे तीन कॅन मुशा आणि एक कॅन मावरं. मावऱ्यामध्ये होता बांगडा, ढोमी, दात्री ढोमं, काटेरी मावरं होतं आणि बरंचसं शिंगाळे वगैरे पण होतं. मग आम्ही आले ते म्हणजे घरच्या दिशेने. इकडे नालेवर आपले पक्का काका उभे राहून जाला पुढे आहेत का कोणची बघत होते. पण इकडे आम्हाला दिसलं ते म्हणजे ठगांचं काम. हे काम सिमेंट मिक्सिंगचं काम चालू होतं, म्हणून हे ठग दोन कामाला वडायसाठी आले होते. इकडे बघते तर काकांनी मस्त घारींना जेवण त्यांचं दिलं होतं. आम्ही आले फटाफट बंदरामध्ये, कारण बंदरामध्ये येऊन आमची घाई खूप असते. तर फटाफट बघा हे मावरा आम्ही घेऊन आलो बाजारात देण्यासाठी. बाजारात ऑक्शन लागण्यासाठी आम्ही आले. फटाफट ऑक्शनसाठी मावरं ओतलं. असा हा एक नाही तर असं टोटल आमचे तीन जाल्या फक्त मुशा होत्या आणि एक जाली मावरं होतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक नक्की करा आणि अशा मोठ्या मोठ्या मुशा कधी बघितल्यात का ते पण कमेंटद्वारे नक्की समजा. चला बाय बाय.